तर बघा माझ्या आता भाकरी पण झाल्या करून, दोनच भाकरी केल्या का आता सकाळच्या शिल्लक आहेत म्हणून. तर इकडं आणल्यात मासं, आता मासं बनवायचेत बघा. आणि पातेल्यात टाकलाय भात शिजायला. आता एवढी भाकर भाजली की मासं घ्यायचं, इकडं रशी इकडं सुकं बनवायचं. आणि यांना लय भूक लागली बघा. तर चला आता पटकिनी बनवते. पिहू पण झोपीतनं उठली. तर चला आता मी पूर्ण रेसिपी माशाची दाखवते. तर इकडं मासं घेतलं बघा स्वच्छ धुवून चांगलं. आता ह्याच्यामध्ये टाकायचे मीठ आणि हळद टाकून. तर चला आता ह्याला मिक्स करून घेते. आता हळद मीठ खलवून झालंय चांगलं. आता एक चमचा मसाला टाकून घेते. आता हे पण चांगलं मिक्स करून घेते.
मी कॅमेरा धरतोय आणि मम्मी स्वयंपाक करते.
मासा
मसाई आणि तिकडं भाकरी,
आता ह्याच्यामध्ये टाकायची काय म्हणतात ह्याला, मिरची पावडर थोडी थोडी.
मिरची पावडर,
पप्पानी लय ती घरकुल आहे
ही काय हे बघा माझी
की मी काय टाकते दाखव इकडे इकडं मी काय टाकते ती दाखव रे बाळा.
ही भरपूर ही टाकलेली.
तर आता मी इथं मसाला बारीक केलाय बघा, खोबरं, फुटाणं, लसूण, कोथिंबीर.
अरे फुट ना
आता ह्याच्या माशामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. टाकून घेतलंय बघा आपण. इकडे बघ, हा, आता हे चांगलं मिक्स करायचं.
मिक्स करायचं. हात खराब केलं माझं पासला.
तर मी बघा बारीक केलेलं पण टाकून घेतले आणि त्याला चांगलं चोळून घेतलंय.
बस इथे. आता बनवायचंय आपल्याला रस्सा.
मिरची पावडर,
मिरची पावडर,
सुहाना त्याच्यात राहिला की टाकायचा लागा माशाचा मसाला आहे ग.
सोनं टाकायचंय, माशाचा मसाला.
परत टाकते मला ध्यान कर. ही धना पावडर, धना पावडर इकडे मी ठेवली आता कढई तापायला.
ही काय धना पावडर ही
आणि इकडं घेतल्यात ही घरचा मसाला, हळद, मिरची पावडर, घरकुल माशाचा मसाला आणि धना पावडर. तर चला आता मी इथं रशासाठी काढल्यात तुकडं.
अगं मम्मी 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 माझं ना ही कोण सांगायची?
तर आता मी घेते कढईत तेल टाकून. सांगितलं बाळा
आता मम्मीला ही खोललं, ह्याच्यात तेल टाकायचं. तापलंय का?
तापलंय किती
तापलं ना लय आहे का? मग असं तयार टाकायचं एकदम झक्कास.
ही रशी करायची बाळा.
गॅस पण चालू केलाय. ती काय ग मम्मी?
आलं लसूणची पेस्ट सरक तू माग.
ती उई
आता तडतडतंय ही.
बघा बरं तडतडतंय का? चला बाबा अंगावर उडत असतं, अंगावर उडतं बरं का मित्रांनो, तुम्हाला माहित नाही. त्याचे जुळं गेलं
मी घेतले मसाले टाकून ह्याच्यात, ह्याच्यामध्ये घेतले मसाले टाकून, आलं लसूणची पेस्ट आहे. तर चला आता मी ह्याच्यामध्ये घेते माशाचं तुकडं टाकून.
ओय होय, कसलं वास तुला का चांगलं आहे ते.
कसला येतोय ना.
आता आता त्याची बाजू मग चांगलंच असं येणार ना. मग त्याच्या त्याच्यातलं बाजू घेतलं मग खरंच येणार ना.
तर चला आता मी पाणी टाकून घेते.
ए माझ्या अंगावर पाणी होती का?
नाही होतच बाळा, बघ कसं काय मस्तपैकी तरी आले.
तरी आली तर पाणी कशाला ओतायचं?
मग काय तेलात शिजू द्यायचं का? तर आता मी ह्याच्यात कुटलेले टाकते थोडं पाण्यात खलवून, नंतर घेते ब्लॉक.
नंतर झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो ही. नंतर झाल्याच्या नंतर मम्मीचा ब्लॉग कंटिन्यू करतो मी.
तू मोबाईल घेऊन जातो माझा.
माझ्या तर ध्यानात राहत नाही मित्रांनो, माझं ध्यानातच राहत नाही.
मी ह्याच्यात चवीपुरता मीठ घेते टाकून, आहे चवीपुरता मीठ घेते टाकून आता कृष्णा.
मीठ टाकायची. हा टाक. पण तुम्हाला नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा नक्की बरं का.
लगी लगी करतोय.
मग बंद करू का नको? बंद करतो, पुन्हा दाखवतो तुम्हाला माझा व्हिडिओ. नाही मम्मीचा. आणि त्याच्यावर तवा ठेवायचा. तवा हे बघा ठेवला तवा. आणि ही घ्यायचं एक एक आणि ह्याच्यात टाकायचं.
तर इकडं आता तवा तापलाय, आता मी घेते तेल टाकून. आता ह्याच्यातलं मी एक एक मास तळाय टाकते.
एक एक मासा
हा
चार चार टाक ना मासा,
म्हणजे असं एक एक टाकते रे, चार चार तर टाकणारच आहे.
चार चार टाकणार आहे पण.
हम्म
आता ही मिठाचं लागते मम्मी, पण याच्यात रसा आहे, रसा उकळायला लागलाय, उकाय. ही पण टाकायची त्याच्यात. मग आपलं मास रेडी झालं. जेवायचं मग जेवून चला जाऊया पप्पाला बोलू आणि आणू खाली जेवायचं.
जेवायला.
आजी जेवायचं का नाही?
काय
जेवायचं नाही?
काय
जेवायचं का नाही?
जेवायचं नाही? मम्मीचा स्वयंपाक होतंय की अजून.
अगं माझा ऐक.
हा.
अगं मास होत आलेत.
मास पण आल्यात होय.
हा, मग मग आहे का?
आणि मग झाल्यावर खायचंय की.
मग तर मास आहे ना.
हा हा आहे की मग खायचंय की.
पप्पा इथं लपून आहे. पप्पा दार उघडा.
What?
जवळ जवळ चला.
I जेवणी going. Okay.
चलो जल्दी.
I will come in ten minutes, okay?
हाँ
I will go bathroom inside and uh,
हाँ चलो जाते हैं. पापा आ रहे हैं पीछे में. चलो जल्दी चलते हैं खाली.
तर आता मी माशाची पलटी केली, आणखीन एकदा माशाची पलटी करते.
अगं माणसं म्हणत्याल हे माणसं आहेत का जनावर आहेत, ते रोज मासे मासेच खात्यात.
कधी माशाचा व्हिडिओ टाकलाय?
आपण अगं मी तर खाल्लं होतं ना ताईकडे गेल्यावरती. हा मला नाही बाबा खायचं मासे बिसे, हे ह्यांनाच खायचे. श्रावण धरून धरून कटाळे होते, श्रावण संपला की मासे तुटून पडले. आय म्हणती आयचा तर रक्तीबच लावलाय, काले मासे खाल्ले, परवाय खाल्ले आणि हिने आज मागवले पूजाने. खावा मासे, मला नको, मी नसतो खात.
तुम्हाला काय देऊ मग खायला?
मी काय भाजी केली पलीकडे खातो.
हो, माशाचाच रस आहे ती पण.
रस्सा खायला मी पण मासा नाही खाणार अजिबात. हा रस्सा खाल्ला म्हणजे काय, मासा खाल्ला वशात खाल्ला काय तरी उगं बोलते अड्यावानी, तुला समजतं काय?
हम्म.
हं?
आप्पांच्या गतीत आलाय तुम्ही.
काय आपण हे जा बाया, मला जेवायचंच नाही, चाललं मी.
बसा देते.
कॅमेरा बंद कर, मग खातो मासा.
होय, कॅमेरा बंद कर.
हे आपलं कॅमेरा बंद कर, मी जेवण करतो.
तर मग आता मास पण बनवून झालं आणि खाऊन पण झालं. म्हणलं आता ब्लॉगचं एंड करावं इथंच. तर माझा माशाच्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर ब्लॉगचा एंड इथंच करते. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.